हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी म्हटलं होतं ना खारुताईला पिल्लं झालीत आणि आत्ता ती पिल्लं हळूहळू बाहेर पडायला लागली आहेत. आणि बघा त्या आईबरोबर कसं खेळतंय. कसं आहे ना, माणूस असो किंवा प्राणी असो, पक्षी असो, किती आपल्या बाळावर, आपल्या पिल्लांवरती त्यांचा जीव असतो. म्हणजे मुक्या प्राण्यांनासुद्धा देखील बघा ना काय ह्या भावना आहेत त्यांच्या, किती ते सु आईच्या आसपास पिल्लू असं खेळतंय आणि बिनधास्त आहे ते, ती आहे म्हणून. आणि ती पण कशी कौतुक आणि बघतीये बघा ना त्याच्याकडे. चला आता निघायची वेळ झाली. पाऊस खूप भरला आहे, पण आज जरा साडी नेसली. कधी काय असेल वेगळं मीटिंग वगैरे तर नेसते अशी साडी. तर आता भेटूया संध्याकाळी. सकाळची गडबड संपली. आता असंच होतं ना, रोजचा हाच रुटीन आहे, मग काय वेगळं घडणार ना, जायचं यायचं, म्हणून ते असं रोजचे vlog होत नाहीत. पण मी प्रयत्न करते जरा वर्किंग डेजमध्ये पण जमतंय का बघायचं. तर आपण संध्याकाळी भेटूया. आत्ताच आले. जाताना अवतार कसं असतो आणि येताना बा कसं झालेलं असतो चेहरा, चिपचिप चिकट. बापरे. आणि आता हे सगळं आवरायचं आहे, एवढा पसारा आहे. गावचं सगळं आणताना मज्जा वाटते, हे घेऊया ते घेऊया, सगळं आणलं उचलून. आता ते सगळं लावायला किती वेळ जाणार आहे. आधी फ्रेश होते. फ्रेश झाले आणि म्हटलं आता चहा घेऊया. शर्मिला पण आली आहे, तिच्याशी थोडा गप्पा मारते. आणि तिला सांगितलं पहिले तेल कमी वापर स्वयंपाकात. तर तिला प्रमाण सांगितलं किती तेल वापरायचं ते. बनवते छान. आणि जरा काय काय तिला सांगायला पण मला वेळ मिळत नाही ना. आज तिची भेट झाली आहे, कारण मी आज लवकर गेली होती त्याच्यामुळे मी थोडी लवकर आले. ये सब अभी बैंगन बैंगन बनाएंगे ना, बैंगन मसाला रहता है ना, तभी उसमें थोड़ा डालने, हाँ पीस के डालो, नहीं तो कभी ऐसा ही डालो, कभी प्याज के साथ डालने, कभी इसमें डालो, तो ये ऐसा मैं बना के रखते कभी।
हम्म तो थोड़ा लेकर डालेंगे ना। हम्म हम्म हम्म। किसके? थोड़ा सा, हाँ हाँ। ठीक है। मेरे को नहीं पता ना मसाला के बारे में कैसे।
हाँ लगेगा तो डालो, हम लोग तो तुम्हारा हिसाब से खा रहे, अच्छा लग रहा है तुम बना रहे हो, हमारा मसाला डाले नहीं तो और कुछ हो जाएगा.
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं, आपका मसाला से बनाते हैं सब.
आज बनवते ती चिकन आणि डाळ.
कितना भून लिया ना कैसे।
शेफ शर्मिला, तुमको जाना चाहिए टीव्ही में.
अब है।
दाल तर एवढी छान बनवते ना, बाप रे,
दाल खा के फिदा हो गया।
दाल खा के फिदा हो गया. हे शर्मिला किती तेल टाकते, बस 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 बस. कधी कधी काय होतं, आपल्याला आपल्याच हातचं खाऊन कंटाळा येतो. मग जरा दुसऱ्याच्या हातचं खाल्लं ना की आपल्या जिभेला जरा बरं वाटतं. आणि जास्त करून असं बायकांना जास्त वाटतं, कारण त्या सतत करत असतात ना.
चला आता हे सगळं लावायचं आहे. सगळं घेऊन आले येताना इंद्रायणी तांदूळ, आणि माझ्याकडे तांदूळ संपले होते ना, आणि इंद्रायणीशिवाय ना भातच खावत नाही. इथून आणले तात्पुरते, पण सवय झाली आहे. तांदूळ, पपया, त्या चार पाच सीताफळं वर निघाली होती ती सीताफळं आणली आहेत. नंतर बघा ना हे सासूबाईंनी काय काय दिलंय. आत्यांनी पापड एवढे सगळे, कुरडया. हे बघा, ह्याला काय म्हणतात आमच्याकडे भातवड्या. गावाला हे विस्तावर भाजून खातात, इथे आपण तळतो आता. नंतर ह्या कुरडया, आता गौरी गणपती येणार ना म्हणून हे दिलंय. त्याच्यानंतर हे बघा राजमा, चवळी, थोडे थोडं आणलंय सगळं. वाल, गूळ. गूळ म्हणजे आमच्या चुलत दिरांचंच हे आहे, गुऱ्हाळ म्हणतात त्याला, तर त्यांनी दिलं. बाजूलाच घर आहे ना त्यांचं, जास्त लक्ष त्यांचं सासूबाईवरती, जरी त्या एकट्या असल्या तरी. आणि मी काय काय नेलेले मसाले त्यांनी मला परत दिले, म्हणजे इथे कोण खाणार नाही, तू घेऊन जा. हे बघा सगळं असं घेऊन आले. आणि मेथीची भाजी वगैरे, ते भाज्या तेवढ्या आत टाकल्या सगळ्या, निवडून दिलं. तर शेतातल्या मिरच्या हिरव्या ते आत टाकलं, ते खराब होईल म्हणून. हे फक्त वरचं वरचं ठेवलं होतं. आता हे सगळं आवरायला घेते. कच्ची पपई पण दिली, बोलले तू कर भाजी म्हणून, करूया चलो. हे गावावरून आणलेलं साहित्य थोडं थोडं आणलेलं आहे, पण ते कसं आपल्या शेतातलं आहे, त्याच त्यामुळे त्याचं ना एक वेगळंच त्याबद्दल आपुलकी असते. ते सगळं कसं प्रेमाचं असतं आणि आपल्या मातीतनं उगवलेलं आहे ते, आणि त्याचं महत्त्व ना ज्याला गावची आवड आहे त्यालाच कळतं, या शहरातल्या मुलांना नाही कळत. आता आकाशला अजून एवढं काय ते त्याचं महत्त्व कळत नाही, तर तू काय तुला एवढं ते खुश होते काय आणलं की गावावरून एवढं. अरे त्याचं महत्त्व तुला हळूहळू कळेल. जेव्हा काय होतं, एक ठराविक वय झालं ना आणि नोकरी करून करून जेव्हा आपल्याला असं कंटाळा येतो ना, आयुष्य असं वाटतं शहरात येऊन नुसतं धकाधकीचं चाललं आहे, त्यावेळेला मग ना गावची शांतता, तिथलं घड्याळाच्या काट्यावर न चालणारं असं जीवन आहे तिथलं. म्हणजे रिलॅक्स असतात तिथली लोकं, कामं करतात, पण शहरामधली जो स्ट्रेस आहे ना तो तिथे नसतो. तर असं आहे. तर मी आता हे सगळं लावून घेतलं, बरण्यांमध्ये टाकून घेतलं, तरी माझं थोडंसं सांडतंच, परत ते सांडलेलं पुन्हा आवरायचं, असं काही ना काहीतरी चालू आहे. तर ह्याच तुमच्यावर गप्पा मारत असते, हेच शेअरिंग आहे. आपल्या बायकांची कामं काय हीच. एक बरं आहे की स्वयंपाक ती करते, त्याच्यामुळे मलाही बाकीची कामं करायला मिळतात. आणि सकाळचं तर मीच बनवते, एक टाईम तिच्या हातचं खायचं. मला आत्ताच म्हटलं ना तर बरं वाटतं कोणाच्या तरी हातचं खायला. तसं आहे, सगळं आवरलं.
आता आहो पण येणार आहेत, म्हटलं चहा ठेवूया. फोन आलाच होता त्यांचा मला की चहा ठेव, मी येतोच. मग ते यायच्या आधी थोडंसं आवरलं. ठीक आहे, बेल वाजलीच. <laughs> अगदी टायमिंगला चहाच्या हजर. टिफिन काढून ठेवला आणि त्यांनी काय आणलं येताना, पेर आणले. फळं संपलेली असतात, येता येता काहीतरी घेऊन यायचं. हाच आहे संसार. <laughs> बघा, तर आता फ्रूट्स लागतात ना आम्हाला. आता तर सारखे ॲपल खाऊन कंटाळा आला, म्हटलं थोडंसं काहीतरी चेंज. केळी तर रोजची असतात, आता पपई आणि सीताफळ तर आलेलंच आहे घरामध्ये. आता मस्तपैकी दोघं चहा घेत गप्पा मारतो ॲज युजल. असं पटापट कामं आवरून बसलं ना की मग एकमेकांसाठी वेळ मिळतो आणि जो कोणी आधी येईल तो आवरतो. आमच्याकडे असं काही नाही, नंतर येणाऱ्याला हातात चहा मिळतो. अहो आतमध्ये बसून चांगली सीताफळं खातात मस्त, त्यांना खूप आवडतात. मला दिले थोडंसं. <laughs> मला पण आवडतं, पण अहोंना खूप आवडतं. तर चारच मिळाली, म्हणजे थोडीशी पिकायला आलेली. बाकी आता पिकतील आठ पंधरा दिवसात, पण तेव्हा कोण असणार खायला, तेव्हा ती अशी पडून पडून जाणार. आणि सीताफळ खाण्यासाठी थोडी आता इथून जाणार परत. असं असतंय ना, नॅचरल गोड मस्त भारीच लागतं एकदम. हा हा, gavchmahhtwa आहे ना ह्याच्यासाठी आहे, याच्यासाठी गावाला जावंसं वाटतं. हे असं खायला नॅचरल गोष्टी, नॅचरल शुद्ध हवा, शुद्ध पाणी. सीताफळ पिकत घातली का त्यांना?
हम्म. हम्म.
पपया उचलून ठेवलं पाहिजे. झालं ना रिकामं झालं का डायनिंग?
होईल होईल, हळूहळू होईल.
होय होईल, हळूहळू काय परवाच तर लावलं आता. ठीक आहे, थोडाफार रिकामा झाला बाबा टेबल. आल्याला किती भरला होता आणि पावसामुळे कपडे सुकत नाही, त्याच्यामुळे आता हॉलभर कपडे जिथे जागा आहे तिथे सुकायला टाकलेले आहेत. तर मला वाटतं असंच असतंय, कारण बाहेर सुकेना झाले ती कपडे ना. आणि मी आता गावावरून आले तर दोन वेळा मशीन लावले. काय केलं, आल्या आल्या जी मशीनमधली कपडे ती बाहेरच्या बाल्कनीत घातली आणि त्यातली अर्धी सुकलेली, थोडीफार नरम गरम ओली असलेली आत आणली आणि ती आता सगळीकडे पसरून ठेवली, सोफ्यावर, टिपायवर, खुर्चीवर. आता थोडा पंखा चालू ठेवायचा, तर सुकतात रात्रभर. देवाला बत्ती लावली, प्रार्थना केली. सगळं आवरलं आता टेबलावरचं बऱ्यापैकी. तो दोन चार सीताफळ आहेत, ती म्हणले भले पिकली तर पिकली, नाही तर बघूया. आणि तांदूळ होऊन आणले होते ते बाहेर ठेवले टाकीमध्ये, बाल्कनीमध्ये, कारण अजून जुने आहेतच ना. जिथल्या तिथे गेलं ना की आता उद्यापासून मग रुटीन चालू. आज अशीच पळाले होते सगळं तिथेच टाकून, बॅग वगैरे कपड्याचे सगळं आवरून सगळं जिकडे तिकडे केलं. दोन दिवस जरी बाहेर गेलं ना तरी आल्यावर एवढं असतं ना, बापरे, ते आवरायला नको वाटतं. घर नॉर्मल हो झालं की बरं वाटतं. आता नॉर्मल झालं सगळं. आणि म्हटलं अहो आहेत तोपर्यंत करून घेऊया पटापट. त्यांनी ते टाकलं, ती बॅग वगैरे आत टाकली. मी सकाळी थोडंफार कपडे वगैरे धुवायला टाकून गेले होते.
तर काय माहिती का, तर असा साधासुद्धा दिवस असतो. जायचं यायचं, घरातली कामं करायची, नॉर्मली जे आपल्या सगळ्या गृहिणींचा असतो किंवा working woman चा असतो तसाच असतो. आणि मग त्या व्हिडिओमधनं काहीतरी तुमच्यापर्यंत गेलं पाहिजे असं पण वाटतं ना. म्हणजे माझ्या चॅनलचं नावच आहे Priya's Lovely Life. मी छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घेते, काही असो, जसे सीताफळ मिळालं ते खायला मिळालं त्याचा आनंद घ्यायचा. गावाला जायचं, तिथे गेलं छोट्या छोट्या गोष्टीचं हे कराय आनंद घ्यायचा. म्हणजे दुःख टेन्शन सगळ्या सगळ्यांच्या जीवनात आहेत. मग त्या दिवशी फक्त जरा असं राहायचं, पुन्हा छोट्या छोट्या गोष्टींनी खुश व्हायचं. तर घरात सगळे म्हणतात तू एवढ्याशा गोष्टी पण खुश होते, एक्सायटेड होते होते. मला काय माहिती छोट्या गोष्टीचा पण खूप <laughs> आनंद होतो. आता हळूहळू आता बदल झाला आहे माझ्यात ना असा. म्हणून माझ्या चॅनलचं आम्ही नाव ठेवलं आहे Priya's Lovely Life. Life खूप सुंदर आहे. तुम्ही जसं एक्सप्लोअर कराल ना तसं तसं तुम्हाला ते दिसणार. तुम्ही एक्सप्लोअर करा छोट्या छोट्या गोष्टी, तुम्हाला ज्याच्यात आनंद मिळतो ना. कुणाला घरात बसून पाऊस बघायला आनंद वाटत असेल, नाही आपल्याला पावसाळी पिकनिकला जाता आलं, नाही आहेत आपल्याकडे पैसे, बसूया घरात एक दिवस मस्तपैकी चहा घेऊया, खिडकीतनं पाऊस बघूया. तर असं सगळं चाललेलं आहे. चला आजच्या गप्पा इथेच संपवते. आणि हो, आता हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेल. Bye bye, take care.